मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण सुरू आहे. उपोषणाचा आजचा पाचवा दिवस असून त्यांची प्रकृती खालावली आहे. या दरम्यान मनोज जरांगे यांनी महाराष्ट्रात यापुढे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभा होऊ देणार नाही असा इशारा दिला होता. तुम्हाला मराठे इतके सोपे वाटतात का, असा सवाल विचारत नुसती नाटकं सुरू असल्याचं जरांगे पाटील यांनी म्हटलं होतं. आपला जीव गेला तर महाराष्ट्राची लंका होईल असा इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिला होता. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री मराठ्यांना फसवत आहेत, मराठ्यांना फसवणाऱ्यांचा हिशोब होणार असा इशारा मनोज जरांगे पाटलांनी दिला होता. मनोज जरांगे यांच्या या इशाऱ्याला केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी आव्हान दिलं आहे. नारायण राणे यांनी ट्विट करून जरांगे पाटील यांच्यावर टीका केली आहे. मनोज जरांगे पाटील याच्या डोक्यावर परिणाम झाल्यामुळे तो आता काहीही बडबड करायला लागला. त्याला मी मराठ्यांचा नेता मानत नाही. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही अशी बेताल बडबड त्याने केली. त्याने आता मर्यादा ओलांडली आहे. पंतप्रधान जेव्हा महाराष्ट्रात येतील त्यावेळी जागेवरून हलवून दाखव, तुला असली मराठ्यांची ताकद दाखवून दिली जाईल. आपली अवकात ओळखावी आणि अंथरुणावर पडून राहून नाटके करावीत अशी जहिरी टीका नारायण राणेंनी केली. राणेंच्या या टीकेवरून मराठा बांधव आक्रमक झाला आहे. राणेंच्या या टीकेवरून पुन्हा नव्या वादाला आता तोंड फुटण्याची शक्यता आहे. तुम्हाला यावर काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.